धारणी हादरली आहे. मेळघाटातील दाना मार्केट परिसरात रविवारच्या रात्री एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. रात्री साडेआठच्या सुमारास हिवरखेड येथील बैल व्यापारी फाजील अकील बेग यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी अचानक धारदार शस्त्रांनी जीवघेणा हल्ला केलाय. हा हल्ला इतका भीषण होता की पंचेचाळीस वर्षीय फाजील अकील बेग यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. त्यांचे साथीदार नाझीम अकील बेग हे या हल्ल्यात गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. फाजील बेग यांना रक्ताच्या थारोळ्यात पाहून परिसरात मोठी खळबळ उडाली. ही घटना व्यापारी वाद किंवा वैयक्तिक रागातून घडली असावी असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेची माहिती मिळताच धारणी पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह रुग्णालयात हलविलाय. सूत्रांनुसार हल्लेखोर हे हिवरखेड अकोट येथील असल्याचे कळते आहे. मात्र घटनेनंतर ते फरार झाले आहेत. धारणी शहर सध्या भय आणि संतापाच्या वातावरणात आहे. दाना मार्केटमध्ये पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात आहे. आरोपींचा शोध घेण्याकरिता पोलीस सर्वतोपरी प्रयत्न करीत आहेत. या घटनेमुळे मेळघाटातील व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे.